नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जलसंपदा विभागाचे मंत्री म्हणून जबाबदारी मिळाली आहे. तसेच त्यांना मराठवाडा कृषी विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ सायन्स ही मानाची डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल व राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातून आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल व जिल्हा सहकारी बँकेला बेस्ट चेअरमन हा राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार शिवाजीराव कर्डिले या दोन्ही दिग्गज नेत्यांचा भव्य सत्कार समारंभ राहुरी येथे पार पडला. यावेळी राहुरी शहरातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार शिवाजीराव कर्डिले यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, छत्रपती संभाजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू शेटे यांच्यासह राहुरी तालुक्यातील अनेक नेते मंडळी यावेळी उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी मला जलसंपदा खात्याची मोठी जबाबदारी मिळाली आहे. ठराविक खात्यांबाबत कोणी तांबडपट घेऊन आलेलं नसतं. पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांना जलसंपदा विभागाच्या कामाची मोठी आवड होती. त्यामुळे या मंत्रिपदाच्या माध्यमातून मुळा धरणातील गाळ काढला जाईल. मुळा धरणाची उंची वाढवण्याचा देखील प्रयत्न केला जाईल आणि धरणातील पाण्याची साठवण क्षमता वाढवून नगर जिल्ह्यातील सिंचन क्षेत्र अधिक प्रमाणात ओलिताखाली आणले जाईल. आमदार शिवाजीराव कर्डिले म्हणाले, महायुती सरकारच्या माध्यमातून मागील अडीच वर्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून मतदारसंघात मोठा विकास निधी आणता आला. आमदार नसताना मतदारसंघात सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सक्रिय राहिलो. माझा विजय हा सर्व हिंदूंचा विजय आहे. विकास कामातून जनतेचा विश्वास सार्थ ठरवू, असे कर्डिले म्हणाले. तर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पाटचाऱ्या दुरुस्त करण्यासाठी मागणी करत जलसंपदा मंत्रिपदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. राजकारणात वायफळ बोलून चालत नाही, तर न बोलता काही गोष्टी करून दाखवाव्या लागतात. क्योंकि टायगर अभी जिंदा है, युवा नेते अक्षय कर्डिले म्हणाले. लाडक्या बहिणी, तरुण वर्ग, ज्येष्ठ व्यक्तींनी प्रामाणिकपणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहून आम्हाला मोठी साथ दिली. राहुरीच्या रुग्णालयाचा विषय असेल अथवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा सर्व प्रलंबित विकास कामे निश्चितपणे मार्गी लावू. निवडणुकीत आमच्या पाठीशी राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, असा विश्वास अक्षय कर्डिले यांनी यावेळी व्यक्त केलाय. तर ज्येष्ठ नेते सुभाष पाटील म्हणाले, डॉक्टर सुजय विखे पाटील सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व आहे. मतदारसंघातील लोकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भावनिक होत मोठी चूक केली. वर्षभरातच लोकांना पश्चाताप येत आहे, परंतु आता वेळ निघून गेली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दहा आमदार निवडून आणत राज्याला आपली झलक दाखवून दिली. त्यामुळे त्यांना राज्यसभेवर घेण्यात यावे, अशी मागणी सुभाष पाटील यांनी यावेळी केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
राष्ट्रवादीची तुम्हाला सांगतो का, पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली होती. माझी लोकसभेची कुठल्या प्रकारची इच्छा नव्हती, माझी अपेक्षा नाही. कारण मला माहिती का आपण जर दिल्लीला जर गेलो तर ना मला इंग्लिश येत आणि ना मला हिंदी येत, आणि मी तिथं दिल्लीमध्ये जाऊन करणार काय, हा प्रश्न माझ्या पुढे नक्की निश्चितपणे निर्माण झाला. खासदार म्हणून दिल्लीमध्ये तुमच्यासारखा चांगला अभ्यासू आणि काम करणारा खासदार आपल्याला देण्याची गरज आहे. आणि आज आपण पाहतो, जरी कदाचित चुकून दक्षिणेमध्ये काल आपला जरी पराभव झाला असेल तर जो लोकसभेचा खासदार झालाय त्याची अवस्था त्याची परिस्थिती जरा पहा. त्यांना विधानसभेला आपण जर पाहिलं, हे जे आता खासदार साहेबांनी सांगितली गोष्ट बरोबर आहे. त्यांनी सांगितलं जरी कदाचित मी खाली बसलो, परंतु अनेक जणांना तुम्हाला सांगतो का घरी बसवायचं काम विखे परिवारांनी अनेक वर्षापासून दाखवून देण्याचं काम, शंभर टक्के करण्याचं काम केलं. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो, लोकसभेला जरी कदाचित त्यांचा पराभव झाला तर त्याचा वाचवा विधानसभेमध्ये मात्र काढण्याचं काम नक्की निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होत आहे. म्हणून आपल्याला खासदार साहेब तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला परत एकदा मतदारसंघाची कुठं का व्हायना पाटील साहेब म्हणले आता इकडे तिकडे कोणता मतदार कुठं होईल, पण कोणताही मोठा मतदार कुठं जरी झाला तर आमच्याच मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक करून तुम्हाला खासदार होण्याला होण्याची संधी देण्याचं काम शंभर टक्के आम्ही करण्याचं काम करणार आहे. आणि आम्हाला पण तेवढं शल्य आहे, आम्हाला माहिती आहे. तुम्ही जरी म्हणले का मी आता मागच्या वेळेला आजीच होतो, कर्डिले साहेब तुम्ही माजी झाले, परंतु आता मी माजी जरी झालो तर मला त्याचं दुःख झालं नाही, परंतु तुम्ही मात्र कालच्या लोकसभेला माजी झाले, त्याचं शल्य आणि त्याचं दुःख निश्चित आहे आणि त्याचा वाचवा तुम्ही कालच्या पारनेरच्या निवडणुकीमध्ये काढून दाखवण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद देण्याचं काम करतो. आणि मला त्यावेळेला थोडं काही समाधान वाटलं, कारण मला असं वाटलं होतं का आता आपलं जे शल्य जे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र ती भर भरून काढण्याचं काम खासदार साहेबांनी मोठा प्रयत्न करण्याचं काम केलं आणि तो विजय खेचून आणण्याचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण आता जास्त वेळ काय बोलत नाही, कारण महिला भगिनीला आता घरी जायचंय. आणि हे जे काही नेते मंडळींनी एकत्र येऊन सगळा जो काय आमचा सन्मान केला, जो काही सत्कार केला, त्यांनाही मनापासून सगळ्याला धन्यवाद देण्याचं काम करतो.
या शहराच्या युवकांनी कर्डिले साहेबांना न सोडता भूतो ना भविष्य मताधिक्य भारतीय जनता पार्टीला दिलं. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या ताकदीचा अंदाज या राहुरी शहराला आणि या राहुरी तालुक्याला कळाला. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आज आपल्याला ही संधी मिळाली. मला आभार मानायचे माननीय प्रधानमंत्र्यांचे, माननीय गृहमंत्र्यांचे, अमित भाईंचे, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे, की पस्तीस वर्षानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला जलसंपदा मंत्रालयाचं विभागाचं नेतृत्व करायची संधी मिळाली. ती संधी आपल्याला मिळाल्यानंतर शेवटी आपल्याला काय पाहिजे?
पाणी पाहिजे, पाण्याशिवाय महत्वाचं काय? राहुरीकरांना पाणी सोडून दुसरं काही लागत नव्हतं. आणि म्हणून या जलसंपदा खात्याच्या माध्यमातून मी आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विनंती करेन की साहेब, हा राहुरीचा एक फार जुना प्रश्न आहे की मुळा धरणावर कार्यरत असलेल्या पाणी वाटप संस्था या रद्द व्हाव्या, ते अनेक वर्षापासून या शेतकऱ्यांची मागणी आहे की या पाणी वाटप संस्थेच्या माध्यमातून चालणारे राजकारण आणि शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं जे पाप काही लोकांनी केलं याचा निश्चित विचार तुम्ही केला पाहिजे. एवढंच नाही, पण मी आज साहेबांच्या वतीने देखील सांगेन की पुढच्या एक महिन्यामध्ये मुळा धरणाच्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी आपण एक महिन्याच्या आत माननीय आमदार साहेब आणि कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर कोटी रुपयाचं कालवा नूतनीकरणाचं नारळ इथं फोडणार आहोत, जेणे की कालवे दुरुस्त झाल्यावर आज आपलं पाणी सुस्थितीत आपल्याला पोहोचेल. अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला करायच्या आहेत. चांगलं काम करूया. मी आता कर्डिले साहेबांची निवडणूक होईपर्यंत मी स्वतःला हे सांगितलं होतं की आपण जायचं नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, आजी माजीचा खेळ. आता ते काय पाच वर्ष माझी होत नाहीत आणि मी चार वर्ष आजी होत नाही, त्यामुळे आता.
की हे निवडणुकीमध्ये जे तुम्ही रात्रंदिवस काम केलंय, जे कुठल्याच गोष्टीचा स्वतःचा विचार न करता प्रत्येक माणसाने उमेदवार समजून स्वतः आपण उमेदवार आहेत असं समजून जेवण नाही बघितलं, झोप नाही बघितली, तब्येत नाही पाहिली, हातपायाची काळजी नाही घेतली, कुठल्याच गोष्टीची महिलांनी घरची नाही काळजी घेतली, म्हणजे अशी कुठल्याच गोष्टीची काळजी न घेता तुम्ही जे या निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलंय यांच्या वतीने मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही कधीच विसरणार नाही. कारण की ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची होती, ही निवडणूक आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी होती. म्हणून आपण सर्वांनीच विखे साहेब व कर्डिले साहेबांचं नेतृत्व मान्य करून ह्या निवडणुकीमध्ये आपण हे घवघवीत यश आणि त्यांचं नेतृत्व कसं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. म्हणून निश्चितपणे ह्या विजयामध्ये ही निवडणूक एक उमेदवाराची नसून ही निवडणूक केवळ आणि केवळ हिंदुत्वाची निवडणूक होती. आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्व हिंदूंनी जे संपूर्ण महाराष्ट्रात करून दाखवलंय, आपल्या राहुरीमध्ये करून दाखवलंय, हे संपूर्ण जगाने स्वीकारलं आहे. म्हणून निश्चित हा विजय केवळ आणि केवळ हिंदुत्वाचा विजय झालेला आहे.
म्हणून निश्चित भविष्यामध्ये कुठलाही प्रसंग असो, कुठलीही परिस्थिती असो, आपल्या मतदारसंघामध्ये कुठलाही व्यक्ती असो, ज्या व्यक्तीला कुठेही अन्याय होत असेल, त्रास होत.
विखे पाटील साहेब आणि कर्डिले साहेब निवडणुकीमध्ये निवडून आले म्हणून त्यांचाही सत्कार आहे. नामदार साहेबांना नुकतीच डॉक्टरेट मिळाली म्हणून त्यांचाही सत्कार आहे. खरं म्हणजे त्यांच्या दृष्टीने डॉक्टरेट काही नवीन नाही. त्यांचे आजोबा पद्मश्री डॉक्टर राव डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनाही डॉक्टरेट मिळाली होती. त्यांचे पिताश्री पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनाही पद्मभूषण मिळाली. त्यांना एकदा नव्हे दोनदा डॉक्टरेट मिळाली. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने यांना डॉक्टरेट दिली आणि आता मराठवाडा विद्यापीठाने त्यांना डॉक्टरेट दिली. आणखी एक डॉक्टरेट त्यांच्या घरात आहे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. चार डॉक्टरेट मिळालेले हे जे घर आहे, हा जो परिवार आहे, तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा मला या परिवाराचा जास्त अनुभव आहे. जो दृष्टिकोन लागतो तो दृष्टिकोन आहे आणि तो अनुवंशिक आहे. पुढारी म्हण म्हणून कुणी पुढारी म्हणत नाहीत, नेता म्हण म्हणून कुणी नेता म्हणत नाही, ते आपल्या रक्तातच असावं लागतं. आणि तसंच विखे पाटील साहेबांच्या परिवारामध्ये नेतृत्व गुण, कर्तृत्व गुण आणि दातृत्व गुण आहे. त्यांच्यामध्ये नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि दातृत्व आहे. नेता झाला की तो नुसता ओरबाडीत राहतो, दुसऱ्याचा काही विचारच करीत नाही. म्हणून यांच्यामध्ये जे दातृत्व आहे त्याच्यामुळे लोक यांच्या भोवती जमा होतात.